त्यांनी तीन घरं बनवले, तीन. आणि मीच भेट होते आणि मलाच चावली गाणी. त्या 15 दिवस असं खाजवत होतं जणू काय तिथं काहीतरी लावले खाजवायचं औषध, असं खाजवत होतं. मजा झाली र, लयच हसून हसून पोट गेलं. काय बघायला काय मी लपून बसू का ते? हा जा मेरे शेर ए.
मारतात का नाही मेल्यास मलाच मारतात. मला पळायला रस्ता राहू दे.
Oh my God, oh मला वाटायलंय. वरली चावायची, बापरे. ओ नो, संपला विषय, संपला.
फुगली तुझ्यासारखीच.
माझ्यासारखी का? या माझ्या हसबंडनं मला एक मदत करून दिलेली आहे. नजर ना लगे मेरे हसबंड को. हाय हॅलो नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज सकाळी सकाळी आमची खूप मजा झाली, तर तुम्हाला ती दाखवते मी <laughs> काय झालं तर. कारण आमच्या बाथरूममध्ये गाण्यांनी घर केलं होतं, जाळ्या बनवतात मोहळाच्या माशासारखंच असतं. तुमच्या तिकडं काय म्हणतात काय माहीत नाही, पण आम्ही गाण्या म्हणतात त्याला. तर गाण्यांनं घर केलं, छोटंसं होतं बरं, काही दोनच गाण्या होत्या. तेव्हाच मी यांना म्हणलं होतं आपल्या बाथरूममध्ये गाण्याचं घर व्हायले ते मारून टाका. ते म्हणजे जाऊ दे, आपल्याला थोडंसं काय करायला, कशाला मारायचं त्यांना. त्यांनी तीन घरं बनवले, तीन, त्याच्यामध्ये गाण्या. आणि मीच भेट होते बरं, काय कुणीच भेट नव्हतं, कुणालाच ती गाणी चावली नाही आणि मीच भेट होते आणि मलाच चावली गाणी. मी त्यांना सांगितलं मला गाणी चावली म्हणून, एवढा हात 15 दिवस आणि असा खाजवला होता, सुजला तर होताच, 8 दिवस सूज उतरली नाही, पण 15 दिवस असं खाजवत होतं जणू काय तिथं काहीतरी लावले खाजवायचं औषध, असं खाजवत होतं.
मी ते जेव्हा मला गाणी चावली होती तेव्हा मी रेकॉर्डिंग करून घेतलेली आहे आणि तेव्हा हात सुजला नव्हता लगेच लगेच. तर तुम्हाला दिसत असेल त्याचा काटा पण दिसत आहे काळसर हातामध्ये, तर लाल पण झालेला आहे.
आणि मग ते म्हणले, मग तेव्हाच म्हणले होते तर आपण ते घर उठवू म्हणले, त्या गाण्यांना मारू म्हणले. तसं म्हणून म्हणून त्यांनी मारलंच नाही. 15 दिवस होऊन गेलं, माझ्या इकडलं राहिलं तोवरच सकाळी आज झोपेतून उठले आणि गेले, दरवाजाच उघडलं की हाताला चावले. तिथून रिटर्न पळत आले मी, पळत आले आणि म्हणलं गाणे चावले, तर म्हणले चल बरं आज मारतोच म्हणून. सकाळी मग त्यांनी गाण्याच्या घराला मारलं, गाण्याला मारलं. आणि तर तुम्हाला सांगता येत नाही, कारण आमची एवढी मजा झाली ना, लयच हसून हसून पोट गेलं. काय बघायला एवढं म्हणजे हे तर एवढं भेट होते ना मारताना. मला बोलायला तू मार म्हणलं, माझी हिंमत नाही म्हणलं, मला चावली मला माहिती आहे काय होईल तर. मग त्यांनी मारलं ते गाण्याच्या घराला बरं का, गाणे मारले. आणि आता सगळं माझं झालेलं आहे, तर सगळे कामावर तुम्हाला ते दाखवते बरं का, मी इंट्रो केलेला आहे मी आता, तर तुम्हाला दाखवते आमची कशी मजा झाली, तर तुम्ही पाहू शकताय. तर बघून घ्या तुम्ही मजा काय झाली तर आमची.
चावत्यान पाहिजे तर.
किती घर केलं तर तीन मरायचंच काम आहे. माझ्या हाताला किती चावली बरं. पावडर द्यायचं, पावडर न मरते ना, अशा नाही मरायचे, चावत्यानेच असे.
असं जायचं.
लेच भीव वाटायली. मारा मग चला. चावत्या, मी लपून बसू का?
या.
मी लपते.
या.
हा जा मेरे शेर ए.
मारत्यान का नाही मेल्यास मलाच मारता.
वा, असलं डेंजर दुखायले 15-20 दिवस लय दुखायले. 8 दिवस सुजच उतरत नाही त्याची. लय हात दुखायला माझं तर. हो, मला लय भी वाटायले.
एक. मला पळाय रस्ता राहू दे.
वरून तर रॅक ठेवलाय, या रॅकमध्ये पळायला पण येत नाही. हो my God, हो मला लय वाटायलंय.
लय डेंजर दिसायला नाही पिक्चर घेतात. एक, दोन.
वरली चावायची. बापरे, ओ नो, संपला विषय, संपला. सोनं ये आधी ये. नको नको नको, चावतात चावतात.
<laughs> No, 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 no. <laughs>
बापरे, अर्ध राहिले ना घर. आता लय चावतात. आता त्याला रे राग आला, त्याचं घर तोडलं. माणसामध्ये काय बाबा यायचं?
लाव लाव, झपकत आलंय. धर तू ये.
बाई, माझ्या हिंमत नाही गे बाई.
मी मारू शकत नाही.
इकडे त्याला.
तर चला, माझी सगळी कामं झालेली आहेत, मी फ्रेश झालेली आहे सगळी, आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे माझं, झाडून भांडे पण सगळं झालेलं आहे. तर आता नाश्त्याला मला बनवायचे आहेत पोहे. खूप टाईम गेला त्या गाण्याच्या ह्याच्यामध्ये, लय टाईमपास झाला. तर आता पटकन मी पोहे बनवून घेते, नाश्ता करून घेते आणि लगेचच मला स्वयंपाक बनवायचा आहे. नाही तर मला आता पोहे बनवायचे आहेत. मी पोहे इथे धुवून घेतलेले आहेत आणि हे तुम्ही पाहू शकता, मी एवढं असं साहित्य करून घेतलेलं आहे, मिरची, कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर पटकन पोहे बनवते. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता पटकन मला भाकरी बनवायची आहेत, भाकरी बनवून घेते मी.
बघ करपली काय की भाकर?
नाही करपली.
करपली का
नाही. शिकायचे का भाकरी थापायची?
भाकरी? तुलाच येत्यात का बघ आधी.
कसली केली आणखी, कशी पाहिजे भाकर?
आली का?
गोल चटू केली ना, वरून बाजरीची भाकर फुगली आणखी, कसली फुगली या, कसली मऊ झाली.
अरे येत्यात गडी. फुगली तुझ्यासारखीच.
<laughs> माझ्यासारखी का? ही अशी थापावं लागते.
गावऱ्या थापायल्यासारखं. सोपं आहे की मग, येतं कुणी करीन.
तर तुम्हाला एक सांगू का, तर माझ्या हसबंडनं मला एक मदत करून दिलेली आहे छोटीशी. मला आता भाजी करायची आहे गोबीची, तर त्यांना मला गोबी चिरून दिली.
ही गोबी चिरली ह्या बघा बघा.
<laughs> मस्त, माझं एक काम सोपं केलं, लवकर होते.
असा माझ्यासारखा नवरा कर्तृत्वान पाहिजे.
बा <laughs> खरं आहे, खरं आहे.
असले नवस करावं लागते तेव्हा असला नवरा भेटतो माहिती आहे का? पण तुला भेटला येऊ येऊ.
बायको भेटण्यासाठी नवस करावं लागते काय?
बायको काय, नवरा हँडसम असले किती बायका येतात.
बापरे, नजर ना लगे मेरे हस्बैंड को.
नाही बाबा, आपल्याला एकच बस झाली. एकीनच नाका जीव आणलाय.
नाका जीव आणला. काय केलं नाका जीव आणायचं?
अब क्या पता हूँ.
कसली भारी टाकली भाकर आहे का?
मस्त व्हायल्यात भाकरी.
मस्त व्हायलाच नाही करायले.
ओके.
हा.
करा करा. करा पटपट.
हो.
आल्या का नाही?
झाल्या.
किती गेल्या?
शेवटची राहिली. 1 2 3 4 5 6 6. आई गं.
दमाना. काळजी घ्यायची जरा.
<laughs> एवढी काळजी आहे का? बापरे, काय खरं नाही. मस्त वाटलं पण.
नाजूक हात भाजेल ना तुझा नाजूक.
माझा नाजूक हात नाही, गावाकडली आहे मी, नाजूक हात नाही.
गावाकडचेच नाजूक असते.
कोण म्हणलं? गावाकडले नुसते दणकट मनकट असते, खाऊन पिऊन ते.
चालतंय.
तर माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. आता मला करायची आहे कोबीची भाजी. तर कढई ठेवलेली आहे, आता कोबीची भाजी पटकन करून घेते.
तर माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे आता. तर आता ह्यांना जायचं आहे ड्युटीला, त्यांच्या ड्युटीचा टाईम झालेला आहे, त्यासाठी मी भरत आहे डब्बा आणि हे जातील ड्युटीला. तर माझी सगळी कामे आवरून झालेली आहेत. तर आता इथंच मी व्हिडिओचा एंड करते. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. नक्कीच आवडला असेल आणि मजाही आली असेल. तर आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया आपण असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा.